SCN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
मराठी नाट्यचित्रपट सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते निळकंठ कृष्णाजी फुले अर्थात निळू फुले यांचा 13 जुलै स्मृतिदिन. 2009 साली जग सोडून गेलेल्या निळूभाऊंचा 11वा स्मृतिदिन सिन्नर येथील महामित्र परिवाराच्या वतीने व राष्ट्रसेवा दलाच्या वतीने मानवंदना देऊन साजरा करत त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. राष्ट्रसेवा दलात सक्रिय असणारे ज्येष्ठ कलावंत निळू फुले यांना ओळखत नाही असा व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. दमदार अभिनय, खलनायक तर हुबेहूब पडद्यावर साकारणारे कलाकार निळू फुले यांचे अन्ननलिकेच्या कॅन्सरने 13 जुलै 2009 साली निधन झाले आणि चित्रपटसृष्टी ही एका अवलिया कलाकाराला मुकली. आजही त्यांच्या अभिनयाच्या चर्चा नव्या पिढीत होत असतात. त्यांची आठवण सदैव मनी बाळगलेल्या महामित्र परिवार व राष्ट्रसेवा दलाच्या वतीने त्यांचा 11वा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी महामित्र दत्ता वायचळे, कैलास झगडे, राष्ट्रवादीचे रवींद्र काकड, दिलीप कातकाडे, संदीप दिघोळे, अभिषा वायचळे, आरव वायचळे आदींसह राष्ट्रसेवा दलातील कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महामित्र दत्ता वायचळे यांना रुग्णसेवक आप्पा जगताप गुरुजी प्रतिष्ठानच्या वतीने समाजसेवक पुरस्कार प्रदान झाल्याबाबत त्यांचे अभिनंदन करण्यात आले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
राष्ट्र सेवा दलामध्ये ज्यांनी उभ्या आयुष्यभर काम केलं ते असे निळूभाऊ फुले यांची आज या ठिकाणी स्मृतिदिन आहे. आम्ही सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्था तसंच महात्मा फुले समता परिषद, महामित्र परिवार, VN Naik शिक्षण संस्था, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सर्व संघटनांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. निळूभाऊंनी या ठिकाणी तमाशाच्या माध्यमातून, चित्रपटाच्या माध्यमातून काम करत असताना फुले शाहू आंबेडकरांचे विचार हे तळागाळात रुजले पाहिजे, त्या विचारसरणीचं या ठिकाणी काम उभं केलं पाहिजे अशी त्यांची मनापासून इच्छा होती आणि त्याच पद्धतीने त्यांनी त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये फिरत असताना विविध प्रकारचं या ठिकाणी काम केलं. मी त्यांना या विविध संघटनांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
आज आदरणीय निळूभाऊ फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो.
मराठी माणसाची शान आणि विशेषतः सिन्नर तालुक्यावर प्रेम असलेले आपले निळूभाऊ फुले यांचा 11वा स्मृतिदिन आहे. आज ह्या महानायकाला जाऊन 11 वर्ष झाले. एक मराठी कलावंत जागृत करण्याचं काम त्या माणसाने केले. फुले शाहू आंबेडकर हे विचारधाराचे असलेल्याने या विचारधारांना पोचवलं पाहिजे ही त्यांची मनापासून इच्छा होती. मी आज क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्था व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने निळूभाऊ फुले यांना विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वायचळ साहेब यांना काल समाजसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे बी क्रांतीवीर वसंतराव नाईक व राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रसेवा दलाचे ज्येष्ठ मार्गदर्शक दिवंगत निळूभाऊ फुले यांचा 11वा स्मृतिदिन या ठिकाणी महामित्र परिवाराच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रसेवादल, समता परिषद, VN Naik शिक्षण संस्था व सर्व पुरोगामी विचारांच्या वतीनं या ठिकाणी साजरा होत आहे. मित्रांनो, निळूभाऊ फुलेंचं तसं सिन्नरकरांवर खूप प्रेम. मनेगाव येथे त्यांनी जेव्हा बघितलं की हायस्कूलसाठी मुलं 3-3 4-4 किलोमीटर पायी येतात आणि त्या मुलांसाठी त्यांनी सायकली दिल्या. निळूभाऊ फुले नाट्यकलावंत म्हणून जितके मोठे आहेत त्याहीपेक्षा लोकशाही समाजवादी विचारसरणीचे आणि क्रांतिकारी समाजवाद समाजामध्ये रुजवावा यासाठी छत्रपती शिवराय, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या विचाराचे ते कट्टर असे कृतिशील अनुयायी होते. मला आनंद असा वाटतो की निळूभाऊ फुले जर राजकारणात असते तर ते फार मोठ्या पदावर त्यांनी महाराष्ट्रात काम केलं असतं. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, शिवराय तेथेच जाणावा, या उक्तीप्रमाणे सत्यशोधक समाज निर्मितीचं काम, विज्ञाननिष्ठ विवेकवादी युवक घडवण्याचं काम गेली 50 वर्ष मी शासकीय सेवेच्या आधी आणि शासकीय सेवेत देखील आणि शासकीय सेवेनंतर देखील अविरतपणे करत आहे. लोक काय म्हणतात याकडे मी अजिबात लक्ष देत नाही. मला जे मनाला पटतं, मनाला भावतं ते मी करण्याचा प्रयत्न करतो. राष्ट्रसेवा दलाच्या माध्यमातून निळूभाऊंनी ज्या पद्धतीनं काम केलं ते कामाची खरं म्हणजे आज गरज आहे. निळूभाऊंच्या स्मृतींना अभिवादन करताना सेवादलाचे विचार आजही समाजाला अत्यंत आवश्यक असे विचार आहेत, परंतु समाज मन वेगळ्या दिशेनं वाटचाल करत आहेत. जिल्हाभरातून, महाराष्ट्रातून अनेकांनी मला माझं अभिनंदन केलं, व्हॉट्सअपच्या माध्यमातून मला शुभेच्छा दिल्या, तर सर्वांना मी उत्तर देऊ शकत नाही, पण या निमित्तानं SCN news चॅनलच्या लोकप्रिय माध्यमात, लोकप्रिय अशा न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्वांना धन्यवाद देतो आणि एकच सांगतो की मानव तितुका एक असावा, भेदभाव त्यात नसावा.